इस video में दिखाई देने वाले सभी पात्र ये डेडोके के हैं। उनका वास्तविक जीवन से कोई संबंध है ही नहीं, क्योंकि ये और आगे आने वाले सभी video सिर्फ आपके मनोरंजन हेतु बनाई गई है। ऑल the character, time है तो पढ़ लीजिए। बढ़ते हैं video की तरफ।
हां हॅलो तात्या.
पोचला का?
हो, आता 5 मिनटं झाले. आणि लगेच कसा पोहोचन बरं रूमवर?
अरे तुझी आठवण आलती.
कस काय?
आई भटीवरचं एक गाढव बघितलं, नुसतं टर टर वरडत होत. म्हणलं हे असलं असतं तर असंच बोंबलं असतं ज्या आईला.
काय तात्या, इज्जत बिज्जत द्या की जरा.
अरे तुला इज्जत आहे का? आता गेलास ना तिकडं मुंबईला, खंडीभर इज्जत कमवून आण त्या माईला. आख्या भावकीला घेऊन जाऊ मुंबईला मग टारकामध्ये. हा
बर बर.
हा कुठे आता?
हे काय जहाजीत बसलोय तिकडे, एका मित्राने ते ब्रोकरला सांगितले रूमसाठी.
बर बर बर. आधी आली का तुझे रूमवाले मित्र?
येणार आहेत ते.
बर बर बर. हा जरा सांभाळून राह तिकडं हो. किडण्या बिडण्या काढून घेतेत म्हण. रात्रीचं इकडं फिरू नको तिकडं हो. ते काय आपलं नागापूर हो. आणि मित्रासंग सामेरामेन राय हो. मी काय म्हणतोय नीट ऐक हो.
तात्या रडू नका ना.
अरे फुकणीच्या खोकलत होतो, रडतोय कोण? आणि तुझ्यासाठी रडू का? अरे जलमला होता तवा एका रेड्याला मारलं होतं तू, तवापासून आम्ही तुझ्या त्या रेड्याला बघतो.
काय तात्या, बर आलो इकडं हो. हे समुद्राच्या बाजूलाच रूम आहे. इथं वेगवेगळ्या जातीपातीचे लोक राहतात काय की, लईच वेगवेगळे झेंडे दिसायले इथं. हां, जेवढे लोक आहेत तेवढे जास्त कावळे आहेत वा इकडं. <laughs> नुसते कावळेच कावळे.
आईला लोक काय बघतेत मुंबईला जाऊन, यो काय बघायला कवळे आणि निवळ बावळी लेकरे दे त्या माईला. हट, ठेव फोन.
ठीक आहे तात्या.
Thank you. Thank you. <laughs> Welcome. WELCOME.
COME, हां बरोबर आहे. अरे thank you. Plastic.
हा, अरे.
तुम्ही एकटेच राहणार का?
माझ्याकडे पैशा झाड आहे काय एकटं राहिला? आईला, मुंबईसारख्या ठिकाणी कोण एकटं राहणार आहे? मित्र आहेत माझे, येणार आहेत.
बर बर बर.
हा
काय नाव काय?
हा
What is your name?
हा, नंद.
Nand.
हा, मी किशोर.
और मैं नंद किशोर.
अय बाबा, अरे हे कधी आले तिथं?
मित्र, तुम्ही जेव्हा शेजारच्या भाभींकडे पाहत होते ना, तेव्हाच आम्ही गृहप्रवेश केला. हा
ए बाबा, अरे काही काय बोलायला लागला, इथं भिंतीला पण कान असते तर.
हा हा.
मग कालच नवीन चप्पल आणली बरं काय.
मैं क्या बोल रहा हूँ भाई साहब, वो जो आप भाभी को देखते हो, नजरों से ही भाड़ा वसूल होता है या कुछ कैश भी देती है? हाँ?
कुठून आलेत रे? एक मिनिट हा, एक मिनिट. अरे तुम्ही तिळे हा, तिळे
तिळे तिळे.
हा, म्हणजे दोघ जण असल्यावर कसे जुळे, तसं तिघा तिळे
हा हा. आणि जे लोखंडी टोकदार असतात ते?
खिळे.
हा, अच्छा.
किल्ला.
ए ए ए ए बाबा, काय हे बघा, हे असला मजाक अजिबात चालणार नाही.
अरे
कालच नवीन चप्पल आणली.
ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, ती चप्पल राहू दे ना तुमच्याकडे, कशाला सारखी चप्पल काढता?
हा, मी तरी कुठे आणली चप्पल, ते घरीच आहे ना.
हा?
काय काम काय करता? WORK.
ओळख.
हा
मी कविता करतो.
हा,
मी बोलून दाखवते.
नाही नाही,
नको ना बाबा.
और हम शायरी करते हैं, बुरा ना मानो तो सुना देता हूँ एक. क्या होता है?
आणि मी कलाकार आहे.
बर ओके.
हा,
बरं मग पोटा पाण्यासाठी काय करता?
हेच करतो.
नहीं
एवढ्यात भागत?
भागवावंच लागतं ना.
बर चालेल, पण रेंट वेळेवर द्या.
हा चालेल, वाट बघा.
काय बोलला तू?
नहीं नहीं, तो बोलत होता योग्य वेळेची वाट बघा. हा,
तुम्ही घरमालक का?
नाही नाही, <laughs> मी घरमालक नाही, मी ब्रोकर, वसुली करतो.
हा.
वसुली करते. मैं क्या बोलता हूँ भाई साहब, ये वसूली करते करते ना धूप ने आपकी वसूली की है. अरे तुझे जाने काय को परेशान करते, कभी मुत्ते मुत्ते जान निकल जाएगी क्या पता. हाँ?
शायरी.
एक दिन पता चला मच्छरों के काटने से इनकी मौत हो गई तो हाँ?
शायरी शायरी. हा, अहो आम्ही मागच्या रूमला जिथे राहायचो ना तिथे पण एक असाच वसुली करणार होता. एकाच जागी थांबून वसुली करायचा. केव्हा त्याच्या पायाच्या मुंग्या डोक्यात गेला कळलंच नाही. गेला होतो. लग्न पण नव्हतं झालं बिचाराचं.
इसने कविता की थी उसके ऊपर.
त्याच्या मोतीला मी त्याचीच ती कविता लिहिली की एका जागी थांबला आणि मुंग्या लागल्या वगैरे असं.
मैंने भी शायरी बनाई थी कि दो पल की जिंदगी हंसते हंसते काट लेंगे वगैरह, ऐसा किया था मैंने भी.
ए, ए, ए बाबा, अरे अरे मोर लग्नच झालं नाही अजून. हा? मी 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 वसुली पिसुली सगळं सोडतो. मी मी चलो. ए तुम सांभाळ सांभाळ. आई येतो.
बरं ऐका, घाबरू नका, येत जा मध्ये मध्ये, चहा पाणी करत जाऊ आपण.
तिळे सांभाळा ते सांभाळा ते.
ऐका ना. हो हो हो,
अरे
या चहा पाण्याला, घाबरू नका बरं का, मी देतो बाहेर.
इसके ऊपर भी शायरी बनाऊंगा मैं. ये बढ़िया था ये क्या क्या ब्रोकर.
हा हा, या चहा पाण्याला या. ए ए, पिट्ट महाग आहे हो, तुम्हाला काय आकली बिकली आहेत का नाही रे? कोणाला कसं परेशान करता तुम्ही? आईला शायरीन कवितान. एक तर अगोदर रूम मिळाना गेली, त्यात पण आता रूम भेटली ते असले कुठं नाही करता तुम्ही. जेवायचं काय?
अरे
नाही नाही, माझं पोट भरले, कवितेनेच पोट भरले. हा, आत्ताच एक कविता केली, ऐकू? हा बस आहे बाबा बस. आणि तू रे पानवाले,
काय जेवायचं? अरे भाई हम कुछ नहीं खाएंगे.
अच्छा अच्छा, हा गिळतेच पान आणि पुन्हा मग जेवायला ते तर तुला चांगले पीठ महाग आहे. साधू संत याला कुठं सांगू नका बरं का माझ्या संग राहता तुम्ही. 55, 56, 57, 58, 59, 60, 60. वा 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 वा, अगदी या क्षणावर एक कविता सुचली. हा
अरे इरशाद,
हा. तुम्ही मारल्या बैठका 60, तुम्ही मारल्या बैठका 60.
तुम्ही मारल्या बैठका 60. वा वा वा, क्या बात है.
हा हा हा, तुम्ही मारल्या बैठका 60. अरे यार बोल ना लवकर. हा हा हा, तुम्ही मारल्या बैठका 60 आणि झाली ना मला एक कविता पाठ. हा?
हट, इसकी जबान काट, जबान काट इसकी.
ते वहीचे पानं फाड आणि घाल तू ह्या तोंडात. येड्या, अरे असं कसं घरच्यांनी मोकळा सोडलं रे तुला? जाऊ द्या ना, शिकतोय आणि थोडे थोडे तुमचे हृदय जिंकतोय.
अरे तू शायरी शिकतोय पण आम्हाला पकवतो त्याचं काय?
ए यार जाऊ दे ना बाबा.
अरे ऐसा कैसे जाने दे भाई, हाँ ऐसा कैसे जाने दे. अरे शायरी और कविता हमारे यहाँ है, यहाँ.
इथं लिहिता का तुम्ही? तुमको फिर वही और पेन दे दूं क्या मैं?
ती वही घाल तुझ्या दफ्तरात. ऐसा कैसा है नहीं? हाँ
<laughs> अच्छा.
अरे एड़े से चाले मत कर तू, मुंह पे थूक दूंगा इसके मैं पान.
ए ए शायर, अरे तुझं पण तुटलं का वायर?
अरे अब क्या हुआ भाई साहब?
अरे ते कापासून ते वा करा, ते पान फेकून दे, थुकत नाही ते गळ तरी. अरे खावाटा ना काही ना.
अरे बड़े टाइम से सोच रहा था थूक ही दूं, थूकता हूँ. हाँ निकल लिया,
अरे काय येडायस काय रे तू?
बढ़िया था.
किती गलिच्छ प्राणी आहे ना हा.
अरे शुक्रिया.
शुक्रिया म्हणतो. खरंच या माणसाला गलिच्छ म्हणजे चांगलं वाटले. मूर्ख माणूस आहे.
हो हो सगळं बोलून टाक येड्या डोक्याचे.
माफ करा मला. बरं जेवणाचं काय? हा लागली भूक, लागली का भूक? हवा पिऊन जगायचं ना, कवितेने पोट नाही भरलं तुझं वय रे? आईला. अरे त्या रूम मध्ये गादीला खड्डे उस्त बसू लागले, एवढ्याले ढेकणं झाले होते तरी उठत नव्हते तुम्ही लोक. आता काय जेवण बिवण बनवणार नाही मी. हा तिकडे मीच बनवायचं, इकडे मीच बनवायचं, काय गुत्ता घेतला काय व्हाय रे येड्या डोक्याचे?
नहीं नहीं भाई साहब क्या है, आपके हाथों का ना जादू है, जादू. क्या बढ़िया खाना बनाते हो आप. हाँ हाँ?
अगदीच अगदीच पहिल्यांदा तुमचे विचार पटले हा आम्हाला. आणि तुमच्या हाताला काय चव आहे सांगू, अगदी सुगरणच आहात जणू. आणि तुमच्या तारीफमध्ये मी अजून काय म्हणू? चढवा अजून एखाद्या झाडावर चढवा आणि त्या झाडाला द्या मला फाशी तुमच्या माईला तुमच्या. उद्यापासून जर तुम्ही जेवण बनवायला शिकले ना दोघं बाई, दोघाला दोन्ही गॅस उठवीन, असा गॅस चालू करीन. हा ऐक अगदी चटका लागल्याचा भास झाला आणि बुडाला थोडासा त्रास झाला.
क्या हुआ इसको?
अरे गप की बाबा, नुसती बडबड बडबड त्या कवितेत नरसाळे.
शिव्या सोडून काय खाणार सांगा, बनवतो बाबा. मिळेल ते खाईल आणि तुमच्या हृदयात राहील. तुमचं हृदय म्हणजे माझ्यासाठी हेवन. मग बनवा काहीतरी जेवण.
पागल है यार ये। तो इसी लायक है ये.
या कवितेच्या माईला तुझ्या डोक्यात नको जाऊ नरसाळ्या पीठ महाग्या. तुला काय तू कविताच कर आता. खरं म्हणजे डोक्यात असं जाता नाही येणार हं? खरं म्हणजे. अरे कसं
इसके नाद में मत लो, वो एडे चाले कर रहा, वो कविता विता कुछ नहीं आती इसको.
तुला ना आमच्या ना त्या परळीला नेलं पाहिजे. म्हणजे नागापूर ते परळी ना असा इडभट्टीची धूळ डोक्यात गेली ना तेव्हा तुला अक्कल येईल. या डोक्याच्या. परळीचे का तुम्ही? हा, मी नाही परळीचा. हा बर, मी परळी वैजनाथचा.
जर आमचा video तुम्हाला आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब करा आणि बघत राहा PPE pen paper entertainment.
Paper entertainment.